गणोरे येथे शेतकरी पुत्र शुभम आंबरे व संदिप दराडे यांनी दूध दर वाढीसंदर्भात गेल्या 6 दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणकर्ते यांना पाठिंबा देण्यासाठी अकोले तालुका शिवसेनेचे तालुकाध्यक्ष मच्छिंद्र धुमाळ, शहराध्यक्ष शिवाजी शेटे, नगरसेवक प्रमोद मंडलिक, सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार वाकचौरे पोषणस्थळी भेट दिली.
मला चांगला अनुभव आहे. या असं पावसात त्यावेळेस मंत्री मंत्री की त्यांनी निर्णय दिला जा म्हणे. 93ची गोष्ट, 1993ला आम्हाला पेन्शन लागू झाली आणि तुम्हाला हे करता येत नाही, तुम्ही गाडो, आपण गाडो, आपण गाडो, मी जगाला आपण गाडो. तुम्ही हा निर्णय जर एक एक करतो, आता तो काय करतो, एक घ्या आचार्य घरी जाऊन दगड घाला ना आपण. हा इथं करण्यापेक्षा चला त्याच्या बंगल्यावर. मी आता तुमच्या पुढं.
आज या ठिकाणी आम्ही गणोरे गावात आलेलो आहोत. गेली 6 दिवसापासून दुधाला 40 रुपये भाव मिळाला पाहिजे यासाठी आमचे मित्र संदिप दराडे आणि शुभम आंबरे हे दोन शेतकऱ्यांचे लढाऊ तरुण शिलेदार या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना अकोले तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही जाहीर पाठिंबा या ठिकाणी देतो आहोत. मित्रो, 70% देश आपला कृषी प्रधान असताना देखील आज जर आपण या शेतकऱ्याची जर अवस्था बघितली तर अत्यंत दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आज तुम्ही बघतायत, आज आपल्या राज्यामध्ये एकनाथ शिंदे आणि या सगळं भाजप आणि या त्रिकूटचं हे सरकार आहे. तुम्ही जर या मुख्यमंत्री मंत्र्यांची जर भाषा जर बघितली, ते नेहमी सांगतात हे आमचं सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे, आम्ही शेतकऱ्यांची वाली आहे. मग त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की आज ह्या महाराष्ट्रामध्ये हजारो शेतकरी आत्महत्या करतायत, त्याचं कारण तुम्ही कधी शोधलं आहे का? आज आम्ही शेती परवडत नाही म्हणून दूधधंदा करतोय. हा दूधधंदा करीत असताना आमच्या दुधाला 22 रुपये 24 रुपये बाजार दिले जातात. आज जर आपण कुठल्याही बी शहरामध्ये गेलो आणि जर प्यायला पाण्याची बाटली घेतली, ती बाटली 20 रुपयाला मिळते आणि आमची दूध मात्र 22 रुपये 24 रुपये लिटरनं घेतात. याची लाज राज्यकर्त्यांना कशी वाटत नाही? आणि म्हणून मित्रांनो, आज हे शेतकऱ्याचे दोन लढाऊ तरुण आज या ठिकाणी उपोषणाला बसलेत. गेली 6 दिवस झाले, परंतु ह्या नालायक सरकारच्या लोकप्रतिनिधींना याची काळजी वाटत नाही, याचं काही देणं घेणं नाही. आणि म्हणून आज गणोऱ्या परिसरातील ह्या आढळा विभागातील 8 गावांमध्ये सर्व आमच्या शेतकऱ्यांनी बंद ठेवून आज या ठिकाणी या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. अनेक सत्ताधारी पक्षाचे आमदार असतील, माजी आमदार असतील, माजी खासदार असतील, अनेक लोकप्रतिनिधी या ठिकाणी भेट घेऊन या ठिकाणी गेलेत आणि त्यांनी काय सांगितलं, आम्ही अधिवेशनामध्ये प्रश्न मांडू, लक्षवेधी करू. अरे तुम्ही कधी लक्षवेधी करणार? आमच्या ह्या तरुणांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण? आणि म्हणून हे दुग्ध विकास मंत्री आपल्या जिल्ह्याचे नामदार विखे साहेब आहेत. विखे साहेबांनी 4 दिवसापूर्वी विधानसभेत घोषणा केली का शेतकऱ्याच्या दुधाला 30 रुपये बाजारभाव आणि 5 रुपये आम्ही अनुदान देणार. आमची मागणी अशी आहे की आम्हाला भीक नको आहे, आम्हाला अनुदान कशासाठी देत आहेत? आम्ही सकाळी आमची शेतकऱ्याची भगिनी पहाटे 4 वाजल्यापासून उठून त्या गाईचे शेण भरणे, गोमित्र भरणे, त्या गायींना चारा टाकणे, दूध काढणे, दिवसरात्र कष्ट करून आम्हाला जर तुम्ही आमची भीक देणार असेल, अनुदान देणार असेल तर आम्हाला अनुदान नको आहे, आम्हाला 40 रुपये बाजार हा आमच्या कष्टाचा बाजार भेटला पाहिजे. आणि म्हणून मित्र माझी या उपोषणाच्या निमित्ताने या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना विनंती की आपण संघटित झालं पाहिजे. 8 दिवस फक्त तुम्ही दूध घालू नका, बघा काय होते, परंतु आपण संघटित होत नाही आणि त्याचा गैरफायदा हे नादान सरकार आणि राज्यकर्ते घेतात. आणि म्हणून उद्या महाराष्ट्राचे दुग्ध मंत्री अकोल्यामध्ये येतात. आता अजित नवले डॉक्टरला माझा फोन झाला आहे, तर माझी दुग्ध विकास मंत्र्याला माझी विनंती आहे की आपण सुद्धा शेतकरी पोटी जन्म घेतलाय आणि उद्या जर आपण अकोल्यामध्ये येत आहेत तर आमचं असं ठरलंय की दुग्ध विकास मंत्र्याला अकोल्यामध्ये शेकडो शेतकरी येऊन या ठिकाणी घेराव घालणारे आणि पहिला तुम्ही राज्य सरकारचा निर्णय घ्या, आमच्या दुधाला 40 रुपये बाजार द्या आणि मगच अकोल्यात पाय ठेवा, अशा प्रकारचा इशारा आम्ही या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आज त्यांना देतोय. आणि जर आमच्या ह्या तरुण शेतकऱ्यांच्या जीवाला जर काही झालं तर याचं लोन पूर्ण महाराष्ट्रभर जाईल, नाही तर आम्ही सगळे हजारो शेतकरी विखे पाटलांच्या लोणीच्या घराला येऊन तुम्हाला सांगतो घेराव घालू, आमची जनावरं विखे पाटलांच्या घरी येऊन बांधू, होणाऱ्या परिणामाला त्यांनी जबाबदार राहू, अशा प्रकारचा इशारा देतो या ठिकाणी थांबतो.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, दुधाला रास्त भाव मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
दुधाला रास्त भाव मिळालाच पाहिजे, पशु खाद्याचे भाव कमी झालेच पाहिजे,
झालेच पाहिजे, झालेच
राज्यात दूध मूल्य आयोगाची स्थापना झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कोण म्हणतं होत नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं होत नाही, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
तुम्ही बोलता का थोडं?
आज अकोले तालुक्यात
नोरे गावामध्ये दूध दरवाढीच्या संदर्भात लाक्षणिक उपोषण गेल्या 6 दिवसापासून खरं तर आमचे मित्र संदीपजी दराडे आणि शुभम आंबरे करतायत आणि दुधाच्या प्रश्नासाठी सातत्यानं ह्या राज्यामध्ये मागणी होते. खरं तर या देशामध्ये हरित क्रांती झाली, धवल क्रांती झाली, त्याचप्रमाणे श्वेत क्रांती झाली. वर्गीस कुरियन यांनी दुधाची क्रांती आणली आणि देशामध्ये शेतकरी समृद्ध होतो अशी भावना सर्व शेतकऱ्यांची निर्माण झाली. अशा काळामध्ये आज शेतकरी मेटाकुटीला आला आणि त्याला आपला दुधाचा हक्काचा बाजार मिळत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आमची माय माऊली पहाटे 4 वाजल्यापासून तर रात्रभर त्या गोपालन करून त्या ठिकाणी त्या दुधाचा व्यवसाय त्या ठिकाणी करतायत आणि शेतकऱ्यांना अगदी 20 रुपयापासून तर 25 रुपयापर्यंत फक्त बाजार दिला जातो. आज पाण्याच्या बाटलीची किंमत ही खरं तर 20 रुपयापासून तर 25 रुपयापर्यंत आहे. अनेक कोल्ड्रिंकच्या किमती आपण जर बघितल्या ते अगदी 50 ते 60 रुपयापर्यंत आहे. आपण जर चायनीज पिझ्झा वगैरे खायला जर गेलो तर त्याच्याही किमती भरमसाठ आहे. आणि म्हणून राज्य सरकार आणि देशामध्ये जर शेतकऱ्यांचं सरकार म्हणतात, शेतकऱ्यांसाठी आम्ही लढतोय असं जर म्हणतात, तर शेतकऱ्यांच्या दुधाच्या भावाला रास्त किंमत का मिळत नाही? आज शेतकऱ्याच्या दुधाला MSP ह्या ठिकाणी का दिली जात नाही? आज राज्य सरकार 5 रुपये अनुदान देऊन शेतकऱ्याची थट्टा करतंय असं माझ्यासारख्याला वाटतंय. आणि मागच्याही वेळेस आपण अशा प्रकारचं 5 रुपये अनुदान दिलं, किती शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला याची श्वेतपत्रिका खरं तर राज्य सरकारने काढली पाहिजे. परंतु तसं न करता केवळ शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे सरकार करतंय. आणि म्हणून माझी राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांना, दुग्ध विकास मंत्र्यांना खरं तर विनंती आहे, शेतकरी हा बळीराजा आहे, शेतकऱ्याचा अंत तुम्ही बघू नका. आज ह्या आढळा परिसरामध्ये जवळपास 15-20 गावं बंद आहे. अनेकांचे उद्योगधंदे, रोजगार, आज शेतीच्या पेरण्यासुद्धा लोकांनी न करता या ठिकाणी ह्या लाक्षणिक उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. आणि अशा काळामध्ये केवळ आपण सत्ता आणण्याचे स्वप्न आणि राज्यकर्ते म्हणून जर शेतकऱ्याला मारण्याचं जर काम पातक करत असाल तर ही महाराष्ट्राची भूमी आपल्याला स्वस्थ बसू देणार नाही. ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानानुसार हा देश चालतो. आणि खऱ्या अर्थानं जर शेतकऱ्याला जर न्याय द्यायचा असेल तर आपल्याला दुधाचा 40 रुपये ही रास्त किंमत खऱ्या अर्थाने ठरवली गेली पाहिजे, MSP त्यांना दिली पाहिजे. अशा प्रकारची मागणी खरं तर आम्ही या निमित्तानं करतो. आज आमचे मित्र 6 दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले. खरं तर प्रशासनानं किंवा कोणत्याही मंत्र्यानं किंवा राज्यकर्त्यानं कोणतीही या ठिकाणी दखल घेतली गेलेली नाही. आणि म्हणून मी माननीय दुग्ध विकास मंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांना विनंती करतो की जर अशा पद्धतीनं जर आपण जर आमच्याकडे जर पाहणार नसेल, केवळ या देशातला खेळाडू जर तुम्हाला योग्य वाटतो, त्यांच्यासाठी तुम्ही विधिमंडळात त्यांचा सन्मान करतात, तर शेतकऱ्यांचा सुद्धा सन्मान करणं ही काळाची गरज आहे. आम्ही सुद्धा खेळाडूंच्या पाठीमागे आहे, कारण की आमची सुद्धा मुलं आज खेळाडू आहेत, राज्याच्या सीमेवर, देशाच्या सीमेवर लढणारे जवान आहे. त्याचप्रमाणे आमच्या शेतकऱ्याचा सन्मान सुद्धा तुम्ही उद्याच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये करा आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याला 40 रुपये हमीभाव द्या. भीक नको, परंतु आम्हाला आमच्या घामाचं, आमच्या कष्टाचं दाम या ठिकाणी मिळालं पाहिजे. आणि आमचे संदीप जे दराडे आणि शुभम आंबरे असे असंख्य कार्यकर्ते ह्या राज्यामध्ये लाक्षणिक उपोषण करून त्या ठिकाणी आपल्याला घेरावा घालून त्या ठिकाणी आपल्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हा देश एक बाजूला जवान आहे आणि एक बाजूला शेतकरी आहे, या चाकावर ही अर्थव्यवस्था उभी आहे. आणि अशा अर्थव्यवस्थेला कृपया नख लावू नका. केवळ अदानी आणि अंबानी यांच्याकडे बघून या ठिकाणी आमच्या महानंदाच्या जागा परस्पर अदानी आणि अंबानीच्या घशात घालण्याचं षडयंत्र केलं जातं. आमची मुंबई विकली जाऊ पाहते. अशा परिस्थितीमध्ये आज या ठिकाणी या दुधाच्या पाठिंब्याला आमच्या अकोले तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे प्रमुख या ठिकाणी माननीय मच्छिंद्रजी धुमाळ, शिवाजीराव शेटे, नंदकुमार वाकचौरे, रामजी एखंडे, आम्ही सर्वजण आमचे सिन्नरचे अनेक कार्यकर्ते सुद्धा सिन्नर जिल्ह्यातून सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत पाठिंबा देण्यासाठी. आणि आता हा वनवा पेटला, आता उठू सारे रान, आता पेटू सारे रान, दूध उत्पादक शेतकऱ्याच्या न्यायाला लावू आपण बाजीचे प्राण, हाहीच भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मी ह्या संपूर्ण आंदोलनाला पाठिंबा देऊ इच्छितो. आणि आता हे राज्यात आणि देशात लोन गेलं पाहिजे. केवळ देशाच्या सीमेवर आता मागे सुद्धा MSP कायद्यामध्ये त्या ठिकाणी सरकारने डोळेझाक केली. आमचे 700 शेतकरी त्या ठिकाणी शहीद झाले.
गावातील सुरू असलेल्या दूधवाढीच्या आमरण उपोषणासाठी आज आम्ही सिन्नर तालुक्यातून सर्व दूध उत्पादक शेतकरी या ठिकाणी आलेलो आहे. आणि या ठिकाणी जे आंदोलन करते आहे संदीप भाऊ दराडे आणि शुभम आमरे यांनी जे लाक्षणिक उपोषण या ठिकाणी मांडलेलं आहे, या उपोषणाला आमच्या सिन्नर तालुक्याच्या वतीनं आणि आमच्या या पंच भोजापूर खोऱ्याच्या वतीनं आम्ही पाठिंबा देत आहोत. आणि या सरकारला आमचा एकच आव्हान आहे की येत्या लवकरात लवकर या उपोषणाचा विचार करून आमच्या दुधाला हमीभाव देण्यात यावा, अन्यथा हे दुधाचं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी फैलवलं जाईल आणि या ठिकाणी योग्य तो निर्णय घेण्यासाठी सरकारला भाग पाडलं जाईल. याची त्वरित सरकारने नोंद घ्यावी आणि या उपोषणाचा विचार करून आमच्या दुधाला 40 रुपये हमीभाव द्यावा अशी विनंती या ठिकाणी सरकारला करतो आणि आमच्या सिन्नर तालुक्याच्या वतीने या उपोषणाला आमचा जाहीर पाठिंबा देतो आणि थांबतो.
आपल्या मूलभूत प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी सर्वसामान्य जनतेच्या हक्काचे व्यासपीठ Rajyog News, संपादक संदीप दातखिळे.